नमस्कार. अ, अजून एक आनंदाची बातमी. आपल्याला आठवत असेल तर बरेच दिवस झाले, पण आपल्याला आठवत असेल की अ, ठाकरे सरकारने आपल्याला न्याय दिला नव्हता पीक विम्याच्या बाबतीमध्ये आणि त्यामुळे आपण माननीय उच्च न्यायालयात गेलो होतो, नंतर सुप्रीम कोर्टमध्ये गेलो होतो. माननीय सर्वोच्च न्यायालयात अ, आपल्याला अ, न्याय एका अर्थाने मिळाला होता, परंतु कोर्ट कचेरी अजूनही चालू होती. दोनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सत्याहत्तर कोटी म्हणजे जवळजवळ दोनशे एकोणनव्वद कोटी हे आपल्याला तेव्हा मिळाले होते आणि अधिकच्या साधारण दोनशे पंचवीस कोटीची आपण मागणी केली होती. विमा कंपनी कोर्टात गेली होती आणि त्या काळात आपल्याला राज्य सरकारची, तत्कालीन ठाकरे सरकारची मदत मिळाली नव्हती. आपलं सरकार आल्यानंतर परत एकदा आपण माननीय न्यायालयाकडे गेलो आणि आपल्याला आठवत असेल की आपण विनंती केली होती की जसं आपल्याबरोबर साळुंके साहेब, ॲडव्होकेट व्ही डी साळुंके साहेब ज्येष्ठ विधिज्ञ माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर इथले आहेत, तसंच सरकारच्या वतीने, राज्य सरकारच्या वतीने एक सिनियर ॲडव्होकेट मिळावे अशी आपण विनंती केली होती. त्या विनंतीला योग्य मान देत आपल्या हक्काच्या महायुती सरकारने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धुर्डे पाटील साहेबांना आपल्या पॅनलवरती घेतलं होतं आणि सरकारी वकिलांच्या बरोबरीने हे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट धुर्डे पाटील साहेबांनी आपली बाजू मांडली होती. याचा आता फायदा आपल्याला खूप मोठा झालाय, न्याय मिळालाय आणि आपल्याला माननीय उच्च न्यायालयाने जे न्यायालयाकडे पैसे जमा केले होते ते पंचाहत्तर कोटी रुपये आणि व्याज म्हणजे साधारण एकशे शहाऐंशी कोटी रुपये हे मान्य कोर्टाकडनं आपल्याला मिळत आहेत आणि आपल्या राज्य सरकारकडे विमा कंपनीला देय जे एकशे चौतीस कोटी होते ती रक्कम देखील आता थेट आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना मिळणार आहे, विमा कंपनीला न मिळता. म्हणजे दोनशे वीस कोटी रुपये हे दोन हजार वीसचे आपले जे प्रलंबित होते आपल्या हक्काचे पीक विम्याचे पैसे, ज्याच्यासाठी आपण लढलो, ज्याच्यासाठी आपण माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलो आणि ज्या बाबतीत ठाकरे सरकारने आपल्याला मदत केली नव्हती, परंतु आपल्या महायुती सरकारने आपल्याला मदत केली, आपल्याला वकील दिले, त्याच्यामध्ये आपल्याला आता न्याय मिळालाय. आणि धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना दोन हजार वीसचा पीक विमा जो कमी मिळाला होता, आता अधिकचे दोनशे वीस कोटी रुपये आपल्याला मिळणार आहेत. हे सांगण्यासाठी आत्ताचा हा त्या फेसबुक लाईव्ह केलाय मी आणि खरंच मनापासून आनंद वाटतोय की आपल्यावरती जो अन्याय झाला होता, आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवरती जो अन्याय झाला होता तो एका अर्थाने दूर करण्यासाठी हा जो प्रदीर्घ लढा आहे त्याच्यात आपल्याला यश मिळालंय आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा या पूर्ण प्रक्रियेच्या दरम्यान होत्या, त्याबद्दल आपलेही आभार आणि आपल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. धाराशिवच्या शेतकऱ्यांनी आपण सर्वांनी मिळून माननीय न्यायालयात जाऊन हा जो लढा दिला त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय मिळाला. विमा कंपनी ठीक आहे, मोठे आहेत ते लोक, आपल्यावरती एका अर्थाने अन्याय करत होते, परंतु अन्यायाच्या विरोधात ताकदीने आपण लढा दिला. आपले सर्व ज्येष्ठ विधिज्ञ, मग आपल्या दिल्लीमध्ये ज्यांनी आपल्याला मदत केली ते चौधरी साहेब आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये मदत केलेले आपले ॲडव्होकेट व्ही डी साळुंके साहेब आणि आता सरकारच्या वतीने ज्यांनी आपल्याला मदत केली ते ॲडव्होकेट धोरडे पाटील साहेब, आपल्या हक्काचे ॲडव्होकेट राजदीप राऊत आणि सर्व जे विधिज्ञ आहेत, सर्व ॲडव्होकेट्स, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खरंच आज हा मोठा आनंदाचा दिवस आहे की अन्यायाच्या विरोधात आपण लढलो आणि जिंकलो. दोनशे वीस कोटी रुपये लवकरात लवकर आपल्या खात्यावरती जमा होतील यासाठी आमचा पाठपुरावा अतिशय ताकदीने राहील हे आवर्जून आपल्याला सांगतो. आपले परत एकदा अभिनंदन आणि खूप शुभेच्छा सगळ्यांना. धन्यवाद.